नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण बोलणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेबद्दल. सध्या विरोधक अफवा पसरवत आहेत की ई केवायसीमुळे योजना बंद होईल, पैसे थांबतील. पण खरी गोष्ट काय आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. ई केवायसी ही बँकेची नाही, तर योजनेची पडताळणी प्रक्रिया आहे. तुमचं आधार कार्ड या योजनेशी जोडलं जातं, जेणेकरून दर महिन्याला मिळणारे 1500 रुपये थेट खात्यात जमा होतील. ई केवायसीमुळे याप थांबणार नाही, उलट वेळेवर आणि खात्रीने जमा होणार आहेत. अनेक बहिणींना अडचणी येत आहेत, जसे की ओटीपी येत नाही, वेबसाईट स्लो आहे किंवा उघडत नाही किंवा आधार पात्र यादीत नाही असा मेसेज येतो. पण काळजी करू नका. सरकारने ई केवायसीसाठी 2 महिने कालावधी दिला आहे. वेबसाईटवर लोड असल्याने अडचणी येतात, त्यामुळे तुम्ही रात्री उशिरा किंवा दुसऱ्या वेळी प्रयत्न करा. ही पहिल्यांदाच प्रक्रिया सुरू झाल्यामुळे हळूहळू सुधारणा होणार आहेत. विरोधक म्हणत आहेत की योजना फक्त निवडणुकीपुरती होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय, दोनदा लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. आतापर्यंत महिलांच्या खात्यात 14 हप्ते म्हणजेच 21,000 रुपये जमा झाले आहेत. आता 15वा हप्ता सप्टेंबर महिन्याचा देखील लवकरच जमा होईल. तर लाडक्या बहिणींनो, योजना बंद होणार नाही. ई केवायसी अनिवार्य आहे. अडचणी आल्या तरी घाबरायचं नाही. 2 महिन्यांचा वेळ दिला आहे. तुम्हाला ई केवायसी करताना काय अडचणी येत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व बहिणींना खरी माहिती मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.